नर्मदे हर. आपण ही जी लागवड पाहतोय ही पपईची लागवड आहे. रावरखेडी गावाच्या आसपासच ही लागवड केलेली आहे, ही पाहतोय आपण. नर्मदे हर. ही बघा, ही पपईची लागवड आहे. मस्त एकदम छान अशी सजवलेली आहे पपईची लागवड. ही बघा, मस्त एकदम सजवलेली आहे. पूर्णतः नैसर्गिक, एक नंबर अशी पपई. चला, नर्मदे हर. नर्मदे हर. बघा, अशी शेतांमध्ये ही वाहतूक केली जाते. मस्त अशी वाहतूक बैलगाडीच्या सुद्धा. नर्मदे हर. ओम नमः शिवाय. नर्मदे हर. नर्मदे हर. आपण आता रावरखेडी या गावात पोचलो आहे. बाजीराव पेशवा प्रथम यांची या गावात समाधी आहे. या गावात आपण आता पोचलो आहे. श्रीमंत बाजीराव पेशवा प्रथम समाधी रावेर येथे आपण आता पोहोचलो आहे. मस्त असं गाव आहे हे. मस्त असं वातावरण आहे या गावातलं. नर्मदे हर. नर्मदे
मुक्कामाला होते लोक.
नर्मदे हर. नर्मदे हर.
नर्मदे हर.
नर्मदे हर. नर्मदे हर. नर्मदे.
नर्मदे हर. गाव विश्वस्य मातरः, वंदे गोमातरम. आपण आता बाजीराव पेशवा श्रीमंत यांच्या समाधीस्थळी आपण पोहोचलो आहोत.
यावं लागतं समुद्र पार करून. हा, आता समुद्रापर्यंत जायचं, मग समुद्रात जहाज आणि न- नर्मदा मैया पार करायची आणि मग तिकडल्या तटाने यायचं, असं आहे ते. यायला पण वेळ लागत समजा.
शूटिंग करता का?
नर्मदा माईच्या काठावरील हा परिसर आहे. हा बघा, मस्त असा हा परिसर आहे. रावेर खेडी या गावात हे नर्मदा माईचं स्थान.
नर्मदे हर. हे बघा, ही समाधी आहे. आपण वरून ही चित्रफीत केली आहे. नर्मदे हर. नमस्कार मंडळी, ही समाधी आहे थोरले बाजीराव पेशवा यांची. इतिहासातील थोर सरसेनापती अशी यांची ही ओळख. अतिशय लहान वयात म्हणजेच एकोणचाळीसव्या वर्षी यांना निधन निधन आले. तर या ठिकाणी त्यांची समाधी आहे. रावेर खेडी या गावात ही समाधी आहे.